श्री Swamisamarth महाराज की जय. श्री Gurucharitra प्रताप अनंत गोगावले लिखित Adhyay35. श्री गणेशाय नमः. श्री Gurudev Dattatray आय नमः. श्री Swami समर्थाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, कथा पुढे वर्तली कैसी. पतिव्रता पुसे गुरुसी, मंत्र उपदेशी मजसी. श्री गुरु वदती तियेसी, काय देऊ उपदेशासी. नसे आणिक मंत्रासी, स्त्रियांसी थोर पतिभक्ती. मंत्र स्त्रियांसी देता, येतसे विघ्न नता. शुक्राचार्यांनी दिला असता. झाले होते असे श्री गुरु सांगू लागले. देव दैत्यांसी युद्ध झाले, दैत्य सैन्य रणी पडले. की शुक्र जपे संजीवनी मंत्र, सैन्य सकळ उठतसे. युद्ध पुन्हा करीतसे, वज्रासुर इंद्र मारितसे. शुक्राचार्य जिवंत करी त्वरे, युद्ध निर्धारे होतसे. असुर सदा करीतसे. एके दिनी इंद्र गेला कैलासे, वदे स्थिती शिवासी कोपला शंकर. नंदीस सांगे जा सत्वर, शुक्राचार्यासी त्वरे धर. तव आणिले शुक्रा मुखी धरोनी, शिवाने प्राशिले शुक्रासी. आकांत वर्तला दैत्यांसी, राहिला शुक्र शिव उदरासी. एके दिनी गेला निघोनी मूत्रद्वारी, भोळा शंकर विसरला शिव उदरी आला. म्हणोनी भार्गव नाम पावला. संजीवनी पुन्हा जपू लागले. इंद्र विचारी गुरुरायासी, पुन्हा दैत्य शुक्र जिवंत करीसी. तू देवगुरु आहेसी, मार्ग काढी सत्वरी. गुरु वदे इंद्रासी, आहे का एक उपायासी. होता षटकर्णी शुक्र मंत्रासी, पाठवावा एक विद्यार्थी. मम पुत्र कचासी पाठवू विद्याभ्यासी. जावोनी शुक्रापासी, संजीवनी मंत्र शिकेल. कच येता शुक्रापासी, वदे मी आलो सेवेसी. देवयानी म्हणे पित्यासी, घ्या यासी शिष्य करोनी. दैत्य गेले देवकर्णी ओळखुनी, म्हणती कच आला कपट्य वेश धरोनी. कचासी समिधा आणण्या पाठवोनी, अरण्यी दैती मारती कचासी. कच नाही आला घरी, देवयानी भोजन न करी. शुक्राचार्य संजीवनी जप करी, घरी आला त्वरे. पुन्हा कचासी मारले, शुक्राचार्यांनी आणिले. कन्येचे ममत्व अधिक भले, वाचविते गुरु. पुन्हा दैत्य कचासी मारती, रस करुनी गुरुसी प्राशवती. कन्या शोक करू लागली, वदे कचासी आणावे. शुक्र पाहू लागला, कच आपुलेच शरीरी दिसू लागला. शुक्रासी प्रश्न पडला, कैसे काढावे तयाला. कचासी काढिता आपणासी, मृत्यू येईल त्वरितसी. काय करावे पुसे कन्येसी, भार्या होऊनी दोघे राहू तुझजवळी. शुक्र म्हणे माझा प्राण जाईल, कोण मज उठवील. देवयानी वदे मी मंत्र शिकेल, तुजसी उठवेन. शुक्राने मंत्र दिला, कचाने पोटी मंत्र ऐकला, कच अति संतोषला. मंत्र मिळाला म्हणोनी शुक्राचे फाडुनी पोट कच निघाला. देवयानी मंत्र जपे उठवी पितयाला. कच शुक्रासी विनवू लागला, दैत्य मारती निरोप द्यावा मजला. देवयानी वदे पती व्हावे म्हणोनी, कच म्हणे गुरु कन्या असे भगिनी. मग देवयानी कोपोनी शाप देई विद्या विसरशील. कच वदे तियेसी का शापिले आम्हासी. वर मिळेल विप्रा वेगळा तुजसी, मंत्र तुझ शिकविला म्हणोनी न चाले. न द्यावा स्त्रियांसी मंत्र न ये कामा आला अपात्र. संजीवनी मंत्र फोल ठरला असे. स्त्रियांसी कदापि मंत्र न द्यावा असे त्यासी पतिसेवा. पती निरोपे व्रतोपासना करावा ऐसा असे धर्म. दंपती विनवी गुरूसी व्रत सांगावे आम्हासी. असावे समस्तांसी गुरु वदे आचरावे शिवव्रत. याचे आख्यान सांगेन असे गहन. ऐकता व्हाल पावन सकलही जन. पूर्वी चित्रवर्मा राजा होता परियेसी. शिक्षा करी अधर्मासी. कन्या त्यासी होती सुलक्षणासी. सीमंतिनी नामे जातक वर्तिले तियेसी. 14वे वर्ष येईल विधवापणेसी. ऐकोनी वचनासी बोलावी ती याज्ञवल्क्य पत्नी मैत्रायणीसी. वदे सौभाग्य स्थिर होण्यासी सांगावे व्रत आम्हासी. मैत्रायणी सांगे सोमव्रत आचरिसी अखंड सौभाग्य पावाल. ऐसे सोमवार व्रत करावे त्वरित जातील दुरित क्लेश सर्व परिहरती. ती विवाह योग्य झाली. राजाने चित्रांगदास दिली. कन्या प्रेमे तैसी ठेविली. जामातासही घे ठेवूनिया. चित्रांगद जलक्रीडेसी निघाला. अकस्मात तो यमुनेत बुडाला. नाही उरला पारावार दुःखाला. सीमंतिनी वदे गंगा प्रवेश करावा. परी तियेसी बोधुनी राजा आणीतसे भवनी. ती सोमवार व्रत करोनी व्रत न सोडितसे दैवत. चित्रांगद वदे दैवत माझे शंकर. ऐकता सर्पनाथ हर्षे निर्भन. उठोनी आलिंगतसे राजकुमार. संतोषला तक्षक. तक्षक वदे राहावे तू पाताळी. देईन राज्य सकळी. अमृताची येथे असे तळी. सुखे राहावे मजकडे. विनवी राजपुत्र तक्षकासी. पत्नीत गुंतलो अंतःकरणासी. तू धावोनी आला मम रक्षणासी. दयाळू तू कृपावंत. चित्रांगद कुमारासी तक्षके निरोप दिला परियेसी. आरूढला वारूवरी त्वरितसे. सवे होते नागकुमार. बुडाला जे स्थानी तेथेच पोहोचोनी तो सोमवार आली सीमंतिनी स्नान करण्यासाठी. आश्चर्य सीमंतिनीसी वाटतसे. पतिरूप आठवीतसे. तो पती पुढे येतसे. ओळखुनी वार्ता पुसे लागे. मेला आला मागुता स्वप्न की भ्रांता. आली अति गंभीरता. ऐसे कथा न ऐकली. मनोवेगे स्वप्न नगरी निघोनी आरुढी राज्यी येऊनी. ऐसे आख्यान सीमंतिनी सार फक्त वर्णिले. इति श्री स्वामीचरित्र शिष्य प्रतापानंत गोगावले विरचिते सार्थसारे श्री Gurucharitra परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे सीमंतिन्याख्यान कथनम नाम पंचत्रिंशोऽध्यायः. ओवी संख्या 575. श्री Swamisamarth महाराज की जय. श्री दत्त जय दत्त जय जय दत्त. प्रताप अनंत गोगावले लिखित श्री Gurucharitra Pothi वाचण्याचा केवळ हा हेतू आहे की काही असे भक्त आहे, Swami भक्त, जे परदेशात राहतात, काही असे आहेत की ज्यांच्याकडे Pothi अवेलेबल नाही आहे किंवा जे वाचू शकत नाहीत किंवा ज्यांना ऐकायची इच्छा आहे किंवा काही असे पण भक्त आहेत ज्यांना स्वतःला वाचन करायचे पण Pothi नाही आहे, तर त्या भक्तांसाठी या व्हिडिओमध्ये असलेले जे काही मी अध्यायाचे पेजेस आहेत तिथे तुम्ही पॉज करून स्क्रीनशॉट घेऊन स्वतः देखील पारायण करू शकता. पहिल्या पेजचे जे नियम आहेत ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. त्याच्यामुळे मी जर काही Pothi वाचत असेल तर ते वाचताना काही चुकलं असेल तर माफी असावी, क्षमस्व. भेटूयात पुढच्या गुरुवारी पुढच्या अध्यायामध्ये. श्री Swami समर्थ महाराज की जय.